नमस्कार, चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवण्यात आला आहे. ज्या शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करायची आहे त्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खास उपयुक्त आहे. चला तर मग पाहूयात अगदी सोप्या पद्धतीने ई पीक पाहणी कशी करायची. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रथमतः गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचे आहे. पुढती नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला विभाग निवडायचा आहे. विभाग निवडल्यानंतर त्याच्या खालती आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्या खालती आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर त्याच्या खालती आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. ज्या शिवार क्षेत्रात आपला सातबारा आहे ते गाव आपण या ठिकाणी निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर पुढे हिरव्या बाणावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर खातेदार निवडा हे नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण आपले नाव टाकून शोधू शकतो, गट नंबर टाकून शोधू शकतो, खाते नंबर टाकून शोधू शकतो, आडनाव टाकून शोधू शकतो. आपण या ठिकाणी आपले नाव टाकले आणि शोधा या चिन्हावरती क्लिक केले. खालती खातेदार निवडा याच्यावरती क्लिक करून आपले नाव निवडायचे आहे. आपले नाव निवडल्यानंतर हिरव्या बाणावरती क्लिक करून पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर नोंदणी अर्ज ओपन होईल. तिथेही हिरव्या बाणावरती टच करून आपल्याला पुढे जायचे. या ठिकाणी ठीक आहे ते क्लिक करायचे आहे. पुढती नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला खातेदाराचे नाव यावरती टच करून आपले नाव निवडायचे आहे. आपले नाव निवडल्यानंतर पुढे हिरव्या बाणावरती क्लिक करून पुढे जायचे आहे. पुढे गेल्यानंतर पीक माहिती नोंदवा या ठिकाणी क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला आपल्या खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. खालती गट क्रमांक निवडल्यानंतर आपल्याला खालती हंगाम निवडायचा आहे. हंगामवरती टच करून आपला खरीप हंगाम हा हंगाम निवडलेला आहे. त्या खालती आपल्याला पीक वर्ग निवडायचा आहे. पीक वर्गामध्ये आपण एक निर्भेळ पीक, एक पीक हे निवडलं आहे. त्या खालती आपल्याला निर्भेळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे. पीक म्हणून निवडला आपण. त्या खालती आपल्याला कोणते आपण पीक लावलेलं आहे ते निवडायचं आहे. या ठिकाणी आपण उडीद निवडलं. त्याचं खालती क्षेत्र निवडायचं आहे आपल्याला. आपण झिरो पॉईंट साठ आर केलं. त्याखाली जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू निवडा, नाहीतर विहीर असेल तर विहीर निवडा. त्याखाली आपण लागवड दिनांक निवडायचा आहे. कोणत्या तारखेला पेरणी केली ती तारीख या ठिकाणी निवडायची आहे.
पेरणीची तारीख निवडल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या क्षेत्राची पीक पाहणी करायची आहे त्या क्षेत्रावरतीच जाऊन आपल्याला पीक पाहणी करता येणार आहे. या ठिकाणी आपल्या क्षेत्राचा नकाशा ओपन होईल. यावरती आपल्याला अद्ययावत करा यावरती क्लिक करायचे आहे. नंतर पुढे जा या बाणावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला छायाचित्र जोडायचे आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. छायाचित्र नंबर एकवरती क्लिक करून आपण आपल्या पिकाचा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर छायाचित्र नंबर दोनवरती क्लिक करून दुसरा फोटो घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ओके करायचं आहे. खालती आपल्याला ग्रीन टिकवरती क्लिक करायचे आहे. नंतर चौकोनाला टच करायचं आहे व त्या ठिकाणी ग्रीन टिक लावून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. शेवटी ठीक आहे या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपल्या पिकाची अशा प्रकारे पीक पाहणी करू शकता. ई पीक पाहणी केल्यानंतर पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपल्या पिकाची पाहणी केलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर काय चूक असेल तर या ठिकाणी दुरुस्ती करा म्हणून ऑप्शन आहे. या ठिकाणी क्लिक करून आपण आपल्या पिकाची पीक पाहणी केलेली दुरुस्त करू शकता. शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या खरीप हंगामातील पिकांची पीक पाहणी ही चौदा सप्टेंबरपर्यंतच आहे. चौदा सप्टेंबरच्या आतमध्येच आपण आपल्या खरीप हंगामातील पिकाची पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद.